आजच्या
अहो तुम्ही सारखं पुढे येताय राव.
आपले सर्वांचे लाडके उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या प्रचाराच्या निमित्ताने तुम्हा सर्व मायबापांचं दर्शन घेण्यासाठी उपस्थित असलेले, ज्यांनी राज्याच्या विविध खात्यांना ज्या पद्धतीने न्याय दिला, तुम्हा सर्वांचं नेतृत्व करत असताना कुठेही आंबेगावचा माणूस दिसला महाराष्ट्रामध्ये तर त्याचा ऊर त्या ठिकाणी स्वाभिमानाने भरून येतो. ते आपले सर्वांचे लाडके नेते आदरणीय वळसे पाटील साहेब, उपस्थित असलेले या ठिकाणी आपल्या पक्षाचे अध्यक्ष आदरणीय विष्णू काका, शिरूरवरून त्या ठिकाणी त्या परिसरामध्ये नेतृत्व करणारे आणि आंबेगाव विधानसभा मतदारसंघाचे दुसरे अध्यक्ष आमचे सहकारी मानसिंग भैया, या ठिकाणी बाळासाहेब आहेत, कारखान्याचे व्हाईस चेअरमन आदरणीय नाना आहेत, सचिनराव आपण आहात, या ठिकाणी पूजाताई आणि सगळं सुभाषराव मोरमारांपासून या भागामध्ये काम करणारे स्वाभिमानी संघटनेचे पदाधिकारी असतील, यांनी ज्यांनी पाठिंबा दिलेला आहे ती सगळी मंडळी आणि ज्यांना खऱ्या अर्थाने एकोणतीस तारखेला भूमिका बजवायची आहे ते तुम्ही सगळे मायबाप मंडळी खरं तर आज आवर्जून उपस्थित झालेला. आजची सभा दिवसभर त्या ठिकाणी सकाळपासून सुरू आहे आणि सगळा हा कार्यक्रम सुरू होत असताना मी डॉक्टर अमोल कोल्हे यांचं त्या ठिकाणी विशेष कौतुक करेल आणि किती नशिबान माणूस असावा, मी माझ्या आयुष्यात पहिला प्रसंग इथं पाहिलेला आहे की वळसे पाटील साहेबांच्या गाडीमधलं पहिलं सीट आजपर्यंत कुणीही बसलेलं नाही. पण मी आता महाराजांच्या मठावर आलो आणि साक्षात डॉक्टर अमोल कोल्हे पहिल्या सीटावर उतरले. अरे नेता असा असावा, वेळ प्रसंगी आपण मागच्या सीटावर बसावं आणि पवार साहेबांना ज्यांनी जबाबदारी दिलेली आहे त्यांचं काम करण्यासाठी आदरणीय वळसे पाटील साहेब मागे बसले आणि डॉक्टर अमोल कोल्हेंना पुढे बसवलं. हा नेता असतो, हे नेत्याचे गुण असतात आणि हे आपल्याला खरं तर पाहायला मिळतं. चुकून कधी आमच्यासारखा कार्यकर्ता साहेब उतरले तर पुढे बसायला गेला तर ड्रायव्हर मोठाले डोळे करतो. म्हणजे ते काय चांगुलपणाची भावना आहे की बाबा साहेबांचं सीट आहे, आपण त्या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे. पण किती नशिबान माणूस आहे आणि म्हणून नशीब कसं असावं तर डॉक्टर साहेब हे नशीब येण्यामागे सुद्धा जसं तुकोबांची परंपरा आपण पाहतो की पहिली काहीतरी विश्वंभर बाबाची प्रतिमा त्या ठिकाणी काहीतरी पुण्याई होती म्हणून भोलाई आणि कनकाईच्या पोटी त्या ठिकाणी तुकोबाराया जन्माला आले. आणि म्हणून मला असं वाटतं की जो हाडाचा शेतकरी आहे ज्यांना आपल्या आयुष्यामध्ये जिथं शासकीय नोकरीमध्ये नोकरी करण्याची संधी त्यांना मिळाली, त्या माणसाने अहोरात्र त्या ठिकाणी दिवस ना दिवस शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांना पाणी मिळलं पाहिजे, वेगवेगळ्या पद्धतीने प्रशासनात काम करत असताना त्यांना न्याय दिला पाहिजे. त्या माणसाचा मुलगा आज त्या ठिकाणी पवार साहेबांनी आपल्याला लोकसभेसाठी दिला. त्या बापाची काहीतरी पुण्याई आपल्यावरती असली पाहिजे आणि म्हणून आपल्याला त्या ठिकाणी मिळत आहे. चांगला योगायोग आहे. आज खरं तर एवढी तुम्ही मंडळी पाहताय, आता दुसराही माणूस तुमच्याच तालुक्यातला आहे उमेदवार. तुम्ही ठरवलं पाहिजे की आता काय केलं पाहिजे, कारण गाड्यावर पंधरा वर्ष झाली, गाडा झाला, त्या ठिकाणी मध्यंतरी मोठं आंदोलन मंचरला झालं, काय दगडफेक झाली, काय आवेशपूर्ण भाषणं झाली, सगळ्यांनी भाषणं केली, खासदारांनी सुद्धा भाषण केलं की जर बैलगाडा चालू झाला नाही तर पहिला रक्ताचा थेंब या खासदाराचा पडलेला असेल, काही झालं तरी चालेल, मीच गाडा चालू करणार. अरे बाबा, गाड्याचं मरू दे जाऊ द्या, पण ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले स्वतःवर गुन्हा दाखल झाला नाही. जी गोरगरीब शेतकऱ्यांची बैलगाडा मालकाची पोरं आहे ती रोज खेट्या घालताय आणि रोज शिव्यांची लाखोली वाहतायत खासदार साहेब, तुम्हाला एवढं डोक्यात ठेवा. आणि म्हणून तुम्ही कुणाचं रक्त सांडवण्या तुमचं रक्त सांडवण्यापेक्षा गोरगरीब शेतकऱ्यांची पोरं पुढे उभी केली, गाडा मालक पुढे उभे केले. काकांचं म्हणणं राजीनामा देईल असं ते म्हणले, ते गाडा चालू झाला नाही तर अहो बोलायचीच कधी बोलाचा भात खाऊन या तृप्त कोण झाला, कारण हे बोलायचं असतं काका, त्यांना काय दुसरं घेणं देणं नाही. पण तुम्ही सगळे हा प्रश्न विचारत असताना मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही एकदा ठरवलं पाहिजे. वळसे पाटील साहेब पंचवीस वर्ष पवार साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून, कैलासवासी दत्तोबा वळसे पाटलांच्या पावलावर पाऊल ठेवून या ठिकाणी तुमच्या सर्व गोरगरीब माणसांचा अश्रू पुसण्यासाठी राज्यामध्ये काम करताय. मग तुम्हाला सुद्धा स्वाभिमान असला पाहिजे, तुम्हाला सुद्धा तुमच्या अंतर्मनातली भावना निर्माण झाली पाहिजे. एकदा तरी तुम्ही ठरवा, एकदा तरी ठरवा, अरे साहेबाचे मान खाली घालू नका. यावेळेस तुम्ही ठरवा, सगळ्यांनी शपथ घ्या आणि सांगा की ह्या वेळेस आमचा तालुका त्या ठिकाणी दहा वीस हजाराने का होईना पण पुढे राहील, ही भावना तुम्ही तुमच्या मनामध्ये निर्माण करा. कारण आता अर्धा भाग तर आम्ही आहे, अर्धा तुम्ही आहे. मागच्या वेळेस मी इच्छुक होतो, मागच्या वेळेस मी त्या ठिकाणी वेगळ्या पक्षाचं काम करत होतो, कारण मी विधानसभा लढवली होती. आता मी ठरवलेलं आहे, मला साहेबांनी सांगितलं की आता काही जरी झालं तरी चालेल, कारण आता जे काम, आता जी जबाबदारी आदरणीय पवार साहेबांनी, आदरणीय साहेबांनी आपल्या सगळ्या मायबापांच्यावरती दिलेली आहे. आमच्या शिरूर तालुक्यामध्ये आमचे अध्यक्ष मानसिंगराव पातुरकर आलेले आहेत. खरं तर आम्ही खाल्ल्या गटाचा पाहिलं, भैया आपल्याला त्या ठिकाणी आता बंदोबस्त करावा लागणार आहे, कारण ज्यांना बटाट्याची बिया देतात ते त्यांचे कामं करतात. कंपनी आपल्याकडे आणली वळसे पाटील साहेबांनी, सह्या केल्या आदरणीय वळसे पवार साहेबांनी, आणि बटाट्याची जी बियाणं त्या ठिकाणच्या फ्रिटोलियामध्ये मिळतात, अशी एक कंपनी नाही की जिथं आपलं कुणी ऐकणार नाही. तिथली माणसं त्या ठिकाणी बटाट्याच्या नावाखाली गोळा करायची, वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना एजन्स्या द्यायच्या आणि मग सांगायचं वळसे पाटलाचा माणूस त्या भागामध्ये म्हणजे सातगाव पठार आपले पारगाववाले आहे, आता ठरवायचं पारगाववाल्या सगळ्यांनी, आपल्या सातगाव पठारवाल्यांनी, काय तुम्हाला बटाट्याची एजन्सी लागताय, तुम्ही उद्या या मानसिंग भैयांना आम्ही तिथं आहे, तुम्हाला भिऊ. पण आता एक लक्षात ठेवलं पाहिजे की आज वळसे पाटलांची मान त्या गटामध्ये सातत्याने खाली जाते आहे. ती मान खाली जाता कामा नये, कारण आपण सुद्धा त्या ठिकाणी कार्यकर्ते राष्ट्रवादीचे पवार साहेबांच्या आदरणीय आपल्या वळसे पाटील साहेबांच्या, म्हणून आपण ते काम केलं पाहिजे. म्हणून खासदार, आता मी खासदारांची प्रत्येक गोष्ट जवळून काढली आहे. शाळेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्या गोरगरीब मुलांना नेतात. एकाही माणसाची जर फी कमी केली असेल तर त्यांनी हात वरून करून सांगा की माझी फी कमी केली. कधीही फी कमी करणार नाही, कुठलीच गोष्ट त्या ठिकाणी सवलतीच्या दरात देणार नाही. तुम्ही एवढं प्रेम का केलं? तुम्ही शाळा काढली म्हणताय, तुम्ही त्या ठिकाणी असणारी पतसंस्था काढली म्हणताय. अरे या सगळ्याच्या शंभर पटीमध्ये महाराष्ट्र शासनाचं पहिलं इंजिनिअरिंग कॉलेज तुम्हाला कुणी दिलं? आदरणीय वळसे पाटील साहेबांनी दिलं. दिलं का नाही दिलं? पुढे आवाज जरा मोठ्याने सांगा, दिलं का नाही दिलं?
विजय असो.
मत पाहिजे, मत, विजय नको आता, मत. आणि म्हणून मी सांगत होतो की करोडो रुपयाची संपत्ती त्या ठिकाणी साहेबांनी आपल्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून तुम्हाला दिली. चार दोन वर्गांची शाळा काय काढली, चार दोन रुपयाची बँक काय काढली, म्हणून तुम्ही गोरगरीब माणसाला कर्जापोटी, ऍडमिशन पोटी काहीतरी त्या ठिकाणी बहाणे सांगता. कुणाला सांगता बटाट्याचं बियाणं देतो, अमकं देतो, तमकं देतो. तुम्ही चिंता करू नका, मानसिंग भैया त्या भागामध्ये काम करतो चांगल्या पद्धतीचा, कंपन्यांच्या मध्ये त्या माणसाचं काम आहे. आज विष्णू काका, आम्ही सगळी मंडळी आहोत, आपण सगळ्यांनी ते काम करायचं आहे. आणि भविष्य काळामध्ये हा खासदार तुम्हाला सांगतो फार बनावट खासदार आहे, तुम्हाला सांगतोय बनावट खासदार आहे. कारण तिकडे हडपसरला गेले, ते हडपसरला सांगतात आता मी उड्डाणपूल करणार आहे.
ए बाळा,
मी पंधरा वर्ष झालं आता लोक तिकडं हातामध्ये झाडू घेऊन उभे आहे.
अरे डिस्टर्ब होतो मग, सगळे चालवा लागले.
लोक सांगतात काय रे बाबा काय झालं उड्डाणपुलाचं, पुढच्या वेळेस करू ना, आता पुढच्या वेळेस तुम्ही नकोच, आता पुढच्या वेळेस. अरे माणूस बघा ना किती देखणं आहे आपला, बघा. अरे दहा पाच आज्या तिथं मला वरचा वरचा दम लागला, सारख्या आज्या जायच्या मुख घ्यायच्या, सारख्या जायच्या मुख घ्यायच्या. मी म्हणलं आजी थांबा रे बाबा, तू हो मुर्दे बाजूला, तू काय मध्ये येतो. म्हणजे एवढं प्रेम आहे माणसं. तिकडला उमेदवार बघा, इकडला उमेदवार बघा. तिकडला उमेदवार जर आपण पाहिला तर कसा उमेदवार आहे, तुमच्या गावचा आहे, तुमच्या भागाचा आहे म्हणून मी बोलणार नाही, पण बघा आमचा माणूस किती चिकना आहे, दिसायला गोरा गोमटा आहे, तब्येत सुद्धा कशी मजबूत आहे बघा. एखाद्या माणसाला आता आमच्या तरुण सहकार्याने त्या ठिकाणी खांद्यावर घेतलं, मणक्याचा आवाज आला त्या पोराचा आमच्या. मी त्याला म्हणलं बाळा मणका व्यवस्थित आहे का?
वळसे पाटील म्हणले इकडे आदिवासी भागातला मन काय काळजी करू नका, इथं वाट आहे, तुम्ही चिंता करू नका. आता वळसे पाटील साहेब फार एकदम शांततेतला माणूस आहे, त्याच्यामुळे मी आता जास्त बोलणार नाही, नाही तर कंपन्यांच्या विषयी मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही चिंता करू नका. आम्ही बी तुकोबारायांचे पाईक आहोत. म्हणजे तुकोबारायांनी सुद्धा सांगितलेलं आहे की मऊ मेना हुनी आम्ही विष्णुदास, कठीण वज्रासही भेदवायचं. अरे जरूर आहे, गरीब आहे, जरूर लोकांच्या पाया पडू, जर कुणी आम्हाला लाथ मारण्याची जर ताकद केली तर त्याची लाथ सुद्धा जांघेतून काढल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आमचा अंत पाहू नका. गोरगरीब लोकांना त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने भूलभुलैया करता. निवडणूक आली की सांगता हो मी तुमचाच आहे, मी दादा आहे, मी आंबेगावचा आहे, मी बी आंबेगावचा आहे, मी सातगाव पठारावरचा आहे. आपण सगळ्यांनी आता ठरवायचंय आपल्या माणसाची मान त्या ठिकाणी खाली झुकता कामा नये. वळसे पाटलांना त्या ठिकाणी ताट मानेने राज्यामध्ये जाता आलं पाहिजे, पवार साहेबांच्या पुढे जाता आलं पाहिजे. इतिहास आहे, ज्यावेळेस पवार साहेब इथं आले आणि आदरणीय दत्तू पाटील वळसे पाटील साहेब त्या ठिकाणी त्यांना घेऊन आले, ते सांगतात, पवार साहेब त्यांच्या जीवनामध्ये सांगतात की त्यांना काहीतरी चमत्कार घडणार आहे. इथंच त्या ठिकाणी कुठेतरी एका सर्किट हाऊसला तिथं झोपले होते आणि त्यांच्या अंगावरून साप गेला. त्यावेळेस सांगितलं आदरणीय दत्तात्रय वळसे पाटलांनी, साहेब साप गेला असेल तर काळजी करू नका, उद्या शुभ शकून आहे, तुमचं काहीतरी चांगलं झाल्याशिवाय राहणार नाही. दुसऱ्या काही दिवसामध्ये त्या ठिकाणी शरद पवार साहेब या राज्याचे मुख्यमंत्री झाले. म्हणून एक लक्षात ठेवा, आज अमोल कोल्हे इथे आलेले आहेत. अमोल कोल्हे हे उमेदवार नसून आदरणीय वळसे पाटील साहेब उमेदवार आहेत. आदरणीय शरद पवार साहेब त्या ठिकाणी पाणी पाजत आता पाणी पिता कुठे, त्यामुळे आपण या सगळ्या गोष्टी आपण हे करत असताना आपण डॉक्टर अमोल कोल्हेंना त्या ठिकाणी खरोखर मदत करा. अरे डॉक्टर माणूस आहे, तुम्ही नारायणगावमध्ये जा, तुम्ही ओतूरला जा, तुम्ही आण्याला जा, तुम्ही त्या जिल्हा तालुक्यामध्ये फिरा, सगळ्या कार्यकर्त्यांनी ठरवलं माझ्या तालुक्याचा त्या ठिकाणी असणारा उमेदवार आहे, काही झालं तरी चालेल, पण यावेळेस अमोल कोल्हेंना जुन्नर तालुक्यामध्ये पन्नास हजाराचं लीड दिल्याशिवाय राहणार आहे, अशी त्यांची मित्र आणि त्यांचे असणारे कार्यकर्ते सांगतायत. इथं अतुल बेनके काम करतायत, सगळे कार्यकर्ते काम करतायत, सत्यशील दादा काम करतात तिकडे आदरणीय वळसे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली दिलीपराव मोहिते, अशोकराव पवार आणि आमचे असणारे चेतन पाटलांपासून तर आमच्या आमच्या भैयापर्यंत सगळी मंडळी त्या ठिकाणी काम करतायत. म्हणून आम्ही खरं तर पाहायला आलो. साहेब म्हणले की आपल्याला इकडे जायचंय, म्हणलं चला याही तालुक्यामध्ये सर्व मायबापांचं दर्शन होईल. म्हणून मी आज महिला मंडळी एवढ्या प्रमाणात उपस्थित आहेत, मला समाधान वाटतंय. प्रत्येक महिला, प्रत्येक मुलगी, प्रत्येक वृद्ध महिला त्या ठिकाणी आपल्या राजाला पाहायला आलेली आहे. अरे ज्याने भूमिका केली, ज्याने आपलं सर्वस्व सोडलं, ज्या ठिकाणी आपण घडलो त्या नारायणगावमध्ये स्वतःच्या भावाची आणि वडिलोपार्जित मिळालेली सर्व संपत्ती, जमीन सर्व तर सर्व बँकेमध्ये गहाण ठेवली आणि छत्रपती संभाजी आणि शिवाजी ज्यांनी मोठा करण्याचा प्रयत्न केला तो माणूस इथं आहे. अरे जो माणूस त्याच्या नावामध्ये शिवाजी आहे त्याने सगळ्याच्या सगळं स्वतःभोवती कडं घालून हे भलं मोठं त्या ठिकाणी एक त्यांच्या घरामध्ये तुम्ही गेला, एका बाजूला सुंदर शिलालेख लिहिलाय, मला आढळराव, मला छत्रपतींनी आमच्या आढळराव घराण्याला आढळराव घराण्याला काय मानपत्र दिलेलं आहे. अरे वा, मानपत्र मानपत्र. अरे आम्ही तर हिरडास मावळ्यातले बांधव आहोत, छत्रपतींच्या खांद्याला खांदून लढलोय. आणि छत्रपतीचं नाव असं निवडणुकांसाठी आणि चार रुपये कमवण्यासाठी, अरे हिंमत आहे सोडा सगळं आणि समोर या, मग होऊ द्या उमेदवाराला उमेदवार एकदा भेटू द्या, कसा उमेदवार आहे बघा आमचा. आणि नुसतं असं केलं तर पडल तर कळत नाही कुठं पडला गडी. असं देखना उमेदवार पवार साहेबांनी आणलेला आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, खरं तर मी इच्छुक होतो, पण आता मला साहेबांनी सांगितलं आपलं बंद करा, पण हरकत नाही. म्हणून तुम्ही सगळ्या मंडळी
थोडी गडबड करू नका, मागच्या लोकांना दिसू द्या जरा, तिथे गडबड करू नका थोडं.
मध्ये आजान होते त्याचा विजय निश्चित असतो. देवाला सुद्धा काळजी आहे की आमचा गडी निवडून आला पाहिजे. देखना राजगंडा माणूस उभा केलेला आहे. आता मालिकेमध्ये राज्याभिषेक होतोय. वेळ आहे एकोणतीस तारखेला राज्याभिषेक करण्याची. सगळ्या बाळांनी, सगळ्या महिलांनी, सगळ्या मायबापांनी त्या ठिकाणी आपल्याला आपल्या राजाचा राज्याभिषेक करायचा आहे.
नंतर काढ.
आता ते उठल्यावर सांगतील मला संभाजी भूमिका केली म्हणून मतदान नको. किती मोठेपणा आहे. एका बाजूला ज्याचं नाव आहे तो सांगतो माणूस की मला मतदान करा, आणि ज्या माणसाने संभाजी शिवाजी उभा केला त्या माणूस सांगतो मला मालिकेवर मतदान देऊ नका. आणि पुढे राजा भोज आणि पुढे गंगोती. पुढे राजा भोज आहे तो पुढे गंगोत्री.
बघा आता तुम्ही, अरे ज्यानं केलं, ज्यानं उभं केलं, तरी राग येतोय मला संभाजी आणि राजांच्या वरती. लोक म्हणतात की तुम्ही राजांना अरे तुरे म्हणतात. अरे आपण बापाला सुद्धा म्हणतो माझा बाप असा. या म्हणण्यामध्ये विशेषण वापरतो. विशेषण वापरायची पद्धत मराठी भाषेमध्ये जी कर्मठ असते त्याच्यासाठी आपण अरे तुरे म्हणतो. बाप माझा असा होता असं आपण म्हणतो. म्हणून तुम्ही त्याची फार काळजी करू नका. या सगळ्या गोष्टी आपण करत असताना आपण एक लक्षात ठेवा, कुणीतरी आता जातीचं राजकारण करतंय. डॉक्टर अमोल कोल्ह्यांना कुणीतरी म्हणलं की तुम्ही माळी समाजाचे आहे. डॉक्टर अमोल कोल्ह्यांचं उत्तर अपेक्षित होतं, हो हो मी माळी समाजाचा आहे. डॉक्टर अमोल कोल्ह्यांनी उत्तर काय दिलं? मला माझी जात माहिती नाही, मी छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे, ही माझी जात आहे. आणि याच्यापेक्षा काय असू शकतं? आणि म्हणून आपण एक लक्षात ठेवा, वळसे पाटलांचे हात बळकट करा. सगळ्या विकासाच्या बाबतीत वळसे पाटील सांगतीलच, सगळं काम काय केलं साहेबांनी हे सांगायची गरज नाही. पण तुम्ही सगळे मंडळी आज खऱ्या अर्थाने सगळ्या महिला भगिनी आमच्या आलेल्या आहेत, कारण आपण रोज संध्याकाळी तुमच्यामुळे डॉक्टर खरं तुम्ही आमचे फार अपराधी आहात, तुमच्यामुळे संध्याकाळचं जेवण मिळत नाही, बायका लोक जेवणच नाही. कारण या सगळ्या माय माऊल्या पहिला माझ्या राजाला पाहिलं पाहिजे, ही भावना माणसाच्या मनामध्ये ठेवतात. पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांना विनंतीपूर्वक सांगतो की येत्या एकोणतीस तारखेला तिथं गेल्याच्या नंतर काही पाहायचं नाही. एक राजगुंडा माणसाचा फोटो असणार आहे, त्या फोटो पाहायचं आणि त्या ठिकाणी बटन दाबायचं. एकोणतीस तारखेला आपल्याला डॉक्टर अमोल कोल्हे यांनाच निवडून द्यायचा संकल्प आपला करायचा आहे. त्या लबाड आणि डोंगरे असणाऱ्या तुमच्या जवळच्या खासदाराचा विचार करू नका. काही सांगतील, रडतील, येतील, जातील, पण तुम्ही त्या ठिकाणी कुठल्या भावनेला त्या आज साथ देऊ नका. उद्याच्या एकोणतीस तारखेला आपल्याला डॉक्टर अमोल कोल्हेंना मतदान करायचं आहे, एवढीच भावना मनामध्ये ठेवा. ज्याने नखशिखांत आहे, नखापासून डोक्यापर्यंत केसापर्यंत ज्याने सर्वस्व आपल्यासाठी दिलं, त्या छत्रपती संभाजी आणि शिवाजीला ज्यांनी मोठं केलं ते दायित्व आपलं आहे. आपण सुद्धा एकोणतीस तारखेला त्यांना मतदान करूया. मेरी धरती मेरा स्वराज, छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज का एकही सपना हिंदू स्वराज ठरवायचं आहे आपण. आता छत्रपती शिवाजी महाराजची भूमिका आणि संभाजी महाराजची भूमिका करणार आहे. माणसाला पण निवडून द्यायचं आहे. त्यावर छत्रपती शिवाजी महाराज की जय.